अमरावती जिल्ह्यामध्ये सतत सुरू असलेल्या संततधार पावसामुळे मेळघाटातील संपर्क तुटलेला असून सेमाडोह रायपूर हतरू हा 40 किलोमीटरचा रस्ता बंद झालेला असून या रस्त्यावरून वाहतूकसुद्धा बंद झाली आहे. मोठी वाहने या रस्त्यावरून चालणे सध्या बंद झाले आहे. या रस्त्यांवरून ST महामंडळाच्या गाड्या व बस गाड्या चालणे बंद आहे. सेमाडोह रायपूर हतरू असा 40 किलोमीटरचा रस्ता असून या रस्त्यावर हतरू परिसरातील एकूण 40 गावे येत असून या सर्वच गावांचा संपर्क सध्या तुटलेला असून 21 तारखेपासून या रस्त्यावरती वाहतूक बंद झालेली आहे. गेल्या 4 दिवसांपासून हा रस्ता बंद आहे. त्यामुळे या भागातील आदिवासी बांधवांचे जनजीवन विस्कळीत झालेले असून आदिवासी बांधवांचा जगाशी संपर्क तुटलेला आहे. आदिवासी बांधव मुख्य प्रवाहापासून पूर्णपणे तुटले आहेत. आरोग्याच्या सुविधासुद्धा या ठिकाणी पोहोचणे कठीण झालेले असून या भागातील आदिवासी बांधवांना बँकेच्या कामाच्या, दवाखान्याच्या कामासाठी किंवा अन्य कोणत्याही कार्यालयीन कामासाठी गेले 4 दिवस गावाच्या बाहेर पडता आलेले नाही किंवा कोणतेही वाहन या आदिवासी बांधवांना प्रवासासाठी मिळत नाही, अशी धक्कादायक माहिती. गेल्या 10-15 वर्षांपासून हा रस्ता असाच आहे. दरवर्षी पावसाळ्यामध्ये हा रस्ता पूर्णपणे बंद होतो आणि आदिवासी बांधवांचा संपर्क तुटतो. या भागामध्ये वीज आणि इतर संपर्काची साधने सुद्धा नसल्यामुळे 21व्या शतकात सुद्धा या भागातील आदिवासी बांधवांना साधा संपर्क सुद्धा साधता येत नाही, अशी कठीण परिस्थिती सध्या निर्माण झाली आहे. संबंधित विभागाने हा रस्ता तात्काळ मोकळा करावा अशी मागणी आदिवासी बांधवांकडून होत आहे.
हतरू ग्रामपंचायत उपसरपंच, आम्ही सगळं मिळून आता सेमाडोह ते हतरू रोडाचे श्रमदान केले आहे. काहून शासनाचे दुर्लक्ष असल्यामुळे आता आम्ही स्वतःहून श्रमदानातून हे रस्ताच्या मोठमोठे दगड, शेतकरी बांधव आहे, शाळेतील विद्यार्थी आहे, बँकिंगसाठी जाणारे सगळे लोक आहे, तरी यांना किती प्रकारे त्रास होत आहे. शासनानं याच्याकडे लक्ष देत नाही आहे. तरी शासनाने लक्ष आणण्यासाठी आता आम्हाला रस्त्यावर उतरायला लागेल, हा कंडिशन आलाय. पहा तुम्ही इकडे रस्ता किती खराब अवस्थेत आहे, पूर्णपणे याच्यात हे आलेले आहे, दगड आलेले आहे, हे पुन्हा काळी पडलेले आहे. इथून हे गाडी कसं निघणार ह्या मुख्य समस्या आमच्या समोर आहे. हे समस्या म्हणजे आजच्या नाही, शासनानं किती वर्षापासून ह्या रस्त्याकडे दुर्लक्ष केले आहे. तरी सगळ्या लोकांना आता शासनांना आम्ही आवाहन करत आहे की कोणत्याही प्रकारांनी हा रस्त्याचं काम न झाल्यावर आम्ही तत्काळ तुमच्या ह्या रस्त्यावर आम्ही जनआंदोलन करू, हा इशारा पूर्ण मेळघाटवासी देतो आहे. हा प्रश्न सगळ्या समोर उभा आहे. तरी सगळ्यांना हा रस्त्याच्या मुख्य समस्याकडे लक्ष दिले नाही. काहून की कोणत्याही प्रकारचे गरोदर माता किंवा शासनातील लोक इथून येताना किती त्रास होत असेल किंवा कर्मचारी असो किंवा वेळेवर जाणारे बँकेवर किंवा शाळेत जाणारे किंवा पेशंट ह्या वेळेवर पोचत नाही, तरी शासन याच्याकडे लक्ष द्यावं, नाहीतर आम्ही ह्या रस्त्यावर उतरून आम्ही आंदोलन करणार आहे, असं मी आव्हान भैयालाल मुन्शी मावस्कर उपसरपंच हतरू असं मी तुम्हाला जाहीर करतो.
सेमाडोह ते रायपूर हतरू हा रस्ता सध्या बंद असून हा रस्ता पूर्णपणे खराब झालेला आहे. गरोदर मातांना उपचाराकरिता रुग्णालयामध्ये नेता येत नाही. या अगोदर सुद्धा एका गरोदर मातेचा मृत्यू झाला होता, तर एका मातेची रस्त्यावरच प्रसूती झाली होती. इतर कोणतेही वाहन या ठिकाणी चालविता येत नाही. मोटरसायकल कशीबशी काढावी लागते. तसेच रस्त्याच्या बाबतीत सार्वजनिक बांधकाम विभाग, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद अमरावती तसेच सर्व संबंधित विभागाला पत्र देऊन सुद्धा रस्त्याची माहिती दिलेली होती, तरी सुद्धा प्रशासनाने आदिवासींची दखल घेतली नसल्याची माहिती ग्रामस्थांनी दिलेली आहे. प्रशासनाने जर दखल घेतली नाही तर आंदोलन करण्याचा इशारा हतरू ग्रामपंचायतचे उपसरपंच भैयालाल मावस्कर यांनी दिला आहे. मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.